पाकिस्तान लाहोरमधील डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केल्यानंतर आता भारताने बाकीच्याही मेन ठिकाणे टार्गेट केलेली आहेत. कराची पोर्ट, जे पाकच्या अर्थव्यवस्थेचं महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं, जे त्यांच्या अर्थव्यवस्थेत हातभार लावण्यासाठी महत्त्वाचं आहे, तो पोर्ट आता भारताने पूर्णपणे उद्ध्वस्त केला आहे. दहशतवादाला पोचणाऱ्या पाकिस्तानची आता सगळ्याच साईडने अगदीच नाकाबंदी केली आहे. पाकिस्तानची पाच विमाने चक्काचूर करण्यात आली, ज्यातील दोन पायलट पकडलेही गेले. एवढंच नव्हे तर बलुचिस्तानमध्येही पाकिस्तान सैन्यावर हल्ले करण्यात येत आहेत आणि बरेच सैनिक मारले गेले असंही सांगण्यात येत आहे. अशा या कंडिशनमध्ये पाकिस्तानचा लष्करी प्रमुख असीम मुन्नीर याला त्याच्या पोझिशनवरून हटवून त्याला अरेस्ट केलं गेलंय. एवढंच काय तर पाकिस्तानची एवढी सळो की पळो झाली आहे की त्यांचा पी एम शहबाज शरीफ हा स्वतःच्या सेफ्टीसाठी बंकरमध्ये जाऊन लपलाय. राष्ट्राच्या सुरक्षिततेपेक्षा पी एमला स्वतःच्या जीवाची जास्त काळजी आहे. भारतामध्येही बऱ्याच ठिकाणी ड्रोन हल्ले करण्यात आले, परंतु ते सर्वच्या सर्व एस फोर हंड्रेड डिफेन्स सिस्टीमने नाकाम केलेत. पाकिस्तानचे सैनिकही पळून जात आहेत असं सांगण्यात येत आहे. पाकिस्तानच्या नालायकपणामुळे भारताला या लेवलला जाऊन त्यांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर द्यावं लागतंय. पुढे या सर्वाचा काय परिणाम होतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल.